हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं की साडीचे पार्ट कसे कटिंग करायचे आहेत आणि सगळे आपण साडीला कसे जोडून घेतलेले आहेत ते. आजच्या व्हिडिओमध्ये साडीची पूर्ण शिलाई करणार आहोत, म्हणजे कोणता पार्ट कुठे जोडणार आहोत ते. सो अशा पद्धतीने आपण साडी आज शिलाईची कशी शिवायची ते पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. ते व्हिडिओ एंडपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल. इथं पहा, अशा पद्धतीने मी याचा एक कवर एक टाकून घेतलेला आहे. जसं तुम्ही पाहिलं, दोन्ही पाय समोरासमोर ठेवले. आता हे ना माझा उजवा पाय आहे, जसं की तुम्हाला दाखवते मी, आणि डावा पाय पण त्याच्यावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. इथं पहा, मी तुम्हाला दाखवते, मी तुम्हाला टिप मारून घेतलेली आहे. जसं की तुम्हाला दाखवलेलं आहे तशाच पद्धतीने आपल्याला फक्त आणि फक्त काय करायचं आहे, जे ओझा आहे ना हा तेच जोडून घ्यायचा आहे पायाला, आणि एक जे पाय दुसरा होता ते सुट्टा करून घ्यायचा आहे. पण मी थोड्या वेळासाठी ते जॉईंट केलं आहे तुम्हाला समजून येण्यासाठी. सो आपल्याला ते नंतर काढायचं आहे. आणि आत्ता अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण ओझा आहे ना आणि ते डाव्या पायावर घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण उजव्या पायावर ते पूर्ण स्टिच केलेला होता, सो आपल्याला हे डाव्या पायावर असा पूर्ण ओझा फिनिशिंगमध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला कमरेला जोडायचं आहे. सो अशा पद्धतीने तर व्यवस्थित असं करूनच आपल्याला ते जोडायचं आहे. मिऱ्या वगैरे व्यवस्थित येतात का ते पण पाहायचं आहे आणि जोडायचं आहे. आणि इथं पहा, अशा पद्धतीने परत मी एकदा टाचणी लावून घेते आणि आपल्याला इथं पण जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिऱ्या पूर्ण इथं पहा, अशा पद्धतीने झालं आहे आपलं पूर्ण जोडून. सो आता आपल्याला काय करायचं आहे, पदर जोडायचा आहे. उजव्या पायाला पाठीमागून आपल्याला पदर जोडायचा आहे, जेणेकरून बरोबर आपल्या डाव्या खांद्यावरती पदर येतो. आणि पदर जोडताना आपल्याला सुईच्या बाजूने पदर सुईचाच ठेवायचा आहे. जे कोन आहे ना, आपण पदर त्रिकोण असा कापलेला होता, म्हणजे असं क्रॉसमध्ये कापलेला होता, ते क्रॉसचा कोन आपल्याला व्यवस्थित जे आकारावरती ठेवूनच व्यवस्थित आपल्याला पदर जोडायचा आहे. आणि त्याच्यानंतर कष्टा उलटा हे ठेवायचा आहे. जसं की कष्टाची टीप तुम्हाला दाखवलेली होती कशी जोडायची शिवायची मागच्या व्हिडिओमध्ये. सो 12 इंच कष्ट जोडलेला होता आणि बाकीचा असा काट आपण सुट्टेसं ठेवलेले होते. त्या जे जे आकार आहे, जे इकडच्या जे आकाराला ते जे आकार आहे ते इकडच्या जे आकाराला. सो अशा पद्धतीने आता आपण जोडून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे डायरेक्ट काट आहे ना ते आपल्याला उजव्या पायाच्या मागच्या बाजूने जोडायचा आहे आणि हा दुसरा काट आहे ना तो आपल्याला डाव्या पायाच्या मागच्या बाजूला जोडायचा आहे. सो मागच्या बाजूला का जोडायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगते, कारण ते बरोबर सुईचं झाल्याच्या नंतर बरोबर काष्टा व्यवस्थित असा दिसेल. आणि ते काटाच्या तिथून जे पुढं जे आकारापर्यंत आपल्याला ह्या अशा प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत, वरच्या तोंड करून प्लेटाला टाकून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर खूप सुंदर असं फिनिशिंग येणार आहे. आणि आता मी प्लेटा टाकून घेते. सो तुम्ही अगोदर तुम्हाला दाखवते प्लेटा टाकलेल्या आहेत कशा. इथं पहा अशा पद्धतीने मी आता प्लेटा पूर्ण टाकून घेतलेल्या आहेत. तर प्लेटा तुम्ही इथं कशाही टाकू शकता, उलट्या सुलट्या. तर इथं मी अशा पद्धतीने प्लेटा टाकलेल्या आहेत. पण शक्यतो वरच्या साईडने प्लेटाचे तोंड येऊ द्या, कारण आपला जे कष्टाचा घोळ असतो ते व्यवस्थित असा खाली नाही आला पाहिजे. जसं की व्यवस्थित असा दिसायला आला तर साडी पण आपली व्यवस्थित अशी दिसून येते अशा पद्धतीने. तर आता आपला पूर्ण मी आता दुसरा जे आकार पण जोडून घेतलेला आहे. आपल्याला एकावर एक ठेवून दुसरा जे आकार पण जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता माझा दुसरा आकार पण जे आकार जोडून झालेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आता हे पूर्ण ओझं आहे ना, पूर्ण ओझं आतमध्ये टाकायचं आहे. जसं की तुम्हाला सांगते मी कशा पद्धतीने. आता जे पहिला पाय आपण जोडलेला होता ते आपल्याला परत टीप पुसून घ्यायची आहे आणि पहिला पाय जोडून घ्यायचा आहे. आणि पूर्ण व्ही आकार आपल्याला इथून ते पूर्ण ओझं आहे ना, ओझं पुढचं पदर ते पूर्ण आपल्याला आतमध्ये घालायचं आहे, बाहेर काही अजिबात टीचमध्ये आलेलं नाही पाहिजे अशा पद्धतीने. आणि हे व्ही आकार आपल्याला जोडायचा आहे बॉटमपासून तर त्या बॉटमपासून तर या बॉटमपर्यंत आपल्याला पूर्ण व्ही आकार जोडून घ्यायचा आहे. सो अशा पद्धतीने आपलं पूर्ण व्ही आकार जोडून झालेला आहे आणि मस्त असा जोडून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण जे सगळं आपला पोशाख होता जसं की पदर, पुढचा ओझा ते सगळं बाहेर काढून सुईचे करून घ्यायचं आहे. इथं पहा अशा पद्धतीने. आता सुईचं करून घेतल्याच्या नंतर आपल्याला खूप आपली मस्त अशी साडी रेडी झालेली आहे. पूर्ण आपल्याला व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आहे. पाठीमागचा कष्टा पण आपल्याला रेडी करायचा आहे. आणि अगोदर आपल्याला ओझा व्यवस्थित आलेला आहे का नाही ते पण चेक करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला व्यवस्थित असा ओझा करून घेऊन आपल्याला पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता माझा पूर्ण ओझा पण व्यवस्थित आलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ओझा झालेला आल्याच्या नंतर काय करायचं आहे, व्यवस्थित मिऱ्या वगैरे कुठे सुटत आहेत का ते लक्ष पाहायचं आहे की आपल्याला सगळं व्यवस्थित जोडलं गेलेलं आहे का. सो अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा पदर पण एक साईडला मी काढलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे ना टाचण्या काढून घ्यायच्या आहेत. जसं की मी टाचण्या लावलेल्या होत्या, जसं मी त्याला दोऱ्याने एक एक टाका देऊन दोऱ्याने शिलाई पण केलेली होती प्लेटाची झिगझॅगच्या, पण ते टाचण्या लावलेल्या होत्या सेफ्टीसाठी त्या मी पहिले काढून घेतल्या, मिऱ्या नाही निष्ठा म्हणून लावलेल्या होत्या. सो अशा पद्धतीने तर आता आपल्याला काय करायचं आहे, मागचा कष्टावर आलेला होता आपण, तर मागचा कष्टा हे पहा अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि मागच्या कष्टाच्या जे काही उरलेला भाग असतो, म्हणजे जसं की मिऱ्या येतात मागच्या कष्टाला सुद्धा, तर असे 2-3 मिऱ्या येतात, तर त्या मिऱ्या काय करायच्यात आपल्याला, जसं काट आहेत ना, काटाचे तोंड इकडून इकडून असे अपोजिट साईडला असतात, ते तशाच पद्धतीने आपल्याला मिऱ्या घालायच्यात आणि तेच पद्धतीने दोन्ही पण साईडला वेगवेगळ्या मिऱ्या घालायच्या. ते एका साईडला मिऱ्या नाही घालायच्या, कारण बसताना उठताना टाईट होतं ते. सो अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पण साईडच्या वेगवेगळ्या मिऱ्या घालून आपल्याला त्याच काटाच्या तितक्या साईजच्या मिऱ्या घालून व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. इथं पहा, अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं. व्यवस्थित थोडंसं जवळ घेतलेला आहे व्हिडिओ मी. आणि अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पण साईडनी टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा मिऱ्या जोडून टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. आणि जे काही वरचे आपले भाग दोन्ही पण कष्टाचे काट आणि ह्या चुन्या होत्या त्या पण व्यवस्थित आपल्याला आलेल्या आहेत. जसे तुम्ही ह्या प्लेटाचे तोंड मी माझ्या साईडने खाली ती झालेले होते, सो आज तुम्ही वरती केली तरीही चालेल, खूप छान असं लुक येईल. आणि अशा पद्धतीने आपला पूर्ण हे बघा पोशाख रेडी झालेला आहे. सो अशा पद्धतीने पुढचा भाग आपला रेडी झालेला आहे, मागचा कष्टा पण रेडी झालेला आहे, पदर ते म्हणजे पूर्ण साडी आपली ऑलरेडी झालेली होती आहेच. पण आता मेन म्हणजे आपल्याला नेफा बसवायचा आहे. सो नेफ्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, नेफा आपल्याला पूर्ण जी कंबर आपली जेवढी आलेला आहे, सीट आणि कंबर हे दोन्ही पण एकत्रच येतं. कारण मग काय होतं की सीटच्या आतमधून जर कंबर बारीक केली तर सीटच्या आतमधून जात नाही. कारण ट्रिचेबल आपण जशी साडी घालतो तशी आपण कंबरेला नेसायच्या त्यावेळेस आवळतो साडी, पण इथं काही आपल्याला आवळायची नाही आहे. साडी रेडीमेड असल्यामुळं आपल्याला जितका सीट असतो तितकाच कमरेला पण ठेवायचा आहे. जसं की वाटलं तर तुम्ही जास्त असं वाटत असेल तुम्ही एक दोन प्लेटा देऊ शकता, पण तिथं जास्त नाही की दिल्या तरी चालेल, कारण सीटच्या तिथून आपल्याला साडी आतमध्ये बरोबर व्यवस्थित गेली पाहिजे. सो अशा पद्धतीने मी आता पूर्ण मोजून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, नेफ्याला अस्तर लावायचं आहे. तर मी अस्तर लावण्यासाठी अगोदर अस्तर जॉईंट केलेलं करण्यासाठी अस्तर कट केलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, इथं पहा मी दोन मार्किंग केलेलं आहे. एका मार्किंगवर मी पहिलं जोडून घेणार आहे. इथं डबल फड अस्तर आहे, पूर्ण अखंड अस्तर नव्हतं त्यामुळं. आणि आता आपल्याला डबल फड अस्तर असल्यामुळं व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आणि नंतर दुसरं आहे ना ते आपल्याला जसं की काटाचा भाग आहे तोच काढून घ्यायचा आहे फक्त, कारण आपल्याला काटाचा भाग व्यवस्थित फिनिशिंगमध्ये नेफा असेल तर दिसतो. जर तुमच्याकडे काठं उरलेच नसतील तर तुम्ही नाही घेतला तरीही चालेल, पण इथं भरपूर असं काठं उरलेले होते आणि साडी भरपूर अशी मोठी होती, त्यामुळं फिनिशिंगमध्ये येण्यासाठी मी म्हटलं ठीक आहे, छान सुंदर दिसतो नेफा काटाचा. तर तेच काठ मी आता अस्तरला जॉईंट करून त्याचा नेफा जोडणार आहे. तर तितकंच मी जितकं अस्तर कट केलं तितकंच ठेवून मी नेफा साडीचं काठ मी काढून घेणार आहे आणि अस्तरला जॉईंट करून घेणार आहे. तर मशीनवर मी आता कसं जॉईंट करते मी तुम्हाला ते पण दाखवते. सो अशा पद्धतीने आता मी आता मशीनवर घेतलेलं आहे. अगोदर आपल्याला काय करायचं आहे, जोडून घ्यायचं आहे मेन अस्तर आणि मेन काटं. तर इथं मी मेन अस्तर व्यवस्थित एकाला एक जोडून घेतलं आणि मेन तर काटं तर आपले पूर्ण अखंड होते, त्याला जॉईंट वगैरे टाकायची गरज नव्हती. फक्त खालच्या बाजूने मी अस्तर ठेवलं आणि अस्तर जॉईंट करून घेतले. सो अशा पद्धतीने मी अस्तर जॉईंट करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा काटाचा भाग पण मी कट करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला करायचं आहे ते इथं मी तुम्हाला दाखवते. तर पहा अशा पद्धतीने आता थोडंसं 1 इंच टीप मारायची, तिथून दाब उचलायचा, परत खाली 1 इंच टीप मारायची. अशा पद्धतीने आपल्याला 1 इंच आतमध्ये ठेवून द्यायचं आहे. सो अशा पद्धतीने आता डबल फोल्ड करायचा आहे. खाली आपल्याला हे करून अशा पद्धतीने आपल्याला वरती नॉट टाकण्यासाठी काढायचा आहे. तर मी तर खूप खूप फास्ट व्हिडिओ केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. नेफा जोडताना मी पूर्ण व्हिडिओ काढता काढता जवळजवळ 15 मिनटाचा व्हिडिओ झाला होता. तर तोच नेफाचा जोडण्याचाच 15 मिनटं व्हिडिओ होता. मग मी म्हटलं एवढा व्हिडिओ टाकण्यापेक्षा थोडासा व्हिडिओ पळवला तर तुम्हाला तुमच्या पण लक्षात येईल की मी नेफा कसा जोडलेला आहे. सो अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं, साडी उलटी करायची आहे आणि त्यावरती उलटं साईडला जोडायचं आहे. पहिले आपल्याला काय करायचं, साडीचं पूर्ण माप करून घ्यायचं आहे आणि जे उजव्या बाजूला आपल्याला नाडी बसवायची आहे तर उजव्या बाजूला खून करून आपल्याला नाडी बसवायला सुरुवात करायची आहे. जसं मार्किंग करून घ्यायचं उजव्या बाजूला, कारण उजव्या बाजूला पदराच्या साईडने खाली आपली नाडी बांधलेली जाते, नाडी दिसून येणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला तिकडच्या साईडने जोडायचं आहे. नेफा कसा जोडायचा एकदा पद्धतशीर अजून मी तुम्हाला चांगल्या व्हिडिओमध्ये एक दुसऱ्या साडी शिवताना दाखवेलच नक्कीच. सो अशा पद्धतीने पण मी ह्या व्हिडिओमध्ये पण पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याला समजेल त्याला खरंच नक्कीच फायदेशीर आहे. सो व्हिडिओ रिपीट रिपीट बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि आता अशा पद्धतीने मी काय केलेलं आहे, डबल फोल्ड केलेला आहे. म्हणजे नेफा आपल्याला बाहेरून जोडायचा असतो. सो अशा पद्धतीने मी बाहेरून काटे जोडून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आता त्याला डबल टिप देऊन घेणार आहे. अशा पद्धतीने आता माझा पूर्ण नेफा रेडी झालेला आहे जोडून. आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण साडी खाली घेतलेली आहे. इथं पहा मागचा कष्टा कसला भारी कसला सुंदर दिसतोय. सो खूप सुंदर आलेला आहे मागचा कष्टासुद्धा. आपण जिथं टाचण्या लावलेल्या होत्या कष्टाच्या मिऱ्या घेऊन तिथं पण जॉईंट करून मग नेफा बसवलेला आहे. आणि इथं पहा सुंदर असा आलेला आहे पुढचा पोशाख, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर खूप सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे साडीला. इथं पहा अशा मिऱ्या मिऱ्या पण पडलेल्या आहेत. त्या मिऱ्या मिऱ्या पडणं खूप गरजेचं असतं, कारण नेसले आपण जी वेळेस साडी नेसतो नऊवारी त्यावेळेस मिऱ्या मिऱ्या पडतात. तर तेच लुक आपल्याला शिवलेल्या साडीमध्ये सुद्धा यावं म्हणून ह्या अशा मिऱ्या पडल्या जातात. तर चुन्या आपण टाकल्या जातात.
सो अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, नेफासुद्धा पाहू शकता, कुठेही कुठेही निसटलेला नाही आहे, काही नाही, एकदम फिनिशिंगमध्ये आलेला आहे. आतमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलं, अगदी बार दोरे बिरे काही नाही, सगळं मार्जिन आतमध्ये गेलेलं आहे. सो अशा पद्धतीने नेफा कधीही बसवायचा. आता मी इथं नॉट पण बांधण्यासाठी एक नाडी पण बनवून घेतलेली आहे, ती पण नाडी मी तुम्हाला घालून दाखवते. आणि अशा पद्धतीने सो अशा पद्धतीने तुम्ही साडी शिवू शकता. तर इथं पहा, मी आता तुम्हाला थोडंसं जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. आता काय करायचं आपल्याला इथं नॉट आपण कशी टाकली ते पण मी तुम्हाला दाखवलं, कारण जिथं नेफा आपण जोडलेला होता ते आपण डाव्या साईडनी न जोडता आपण उजव्या साईडनी जोडलेला होता. आणि उजव्या साईडनी आपल्याला नाडी बाहेर काढायची आहे बांधायला, कारण ती पदराखाली पूर्ण जाणार आहे आणि पदराखाली गेल्याच्या नंतर ती नाडी आपल्याला वरती दिसून येणार नाही. आपण उजवीकडून पदर डावीकडे घेतो, जसं की उजवीकडून काढून डाव्या खांद्यावरती आपण पदर घेतो, तर तशाच पद्धतीने आपल्याला ही साडी पूर्ण स्टिच करायची आहे. अगदी पूर्ण रेडीमेड साडी घातली आहे अशा पद्धतीने साडी आपली दिसली पाहिजे, जसं की आपण पूर्ण पोशाख नेसतो तशी. अरे ब्राह्मण साडीसुद्धा अशी सेम पद्धतीने तुम्हाला जशी शिकायची असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असंच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारचं बेल आयकॉनचं बटन पण दाबा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले तुम्हाला दिसेल. सो अशा पद्धतीने आता आपला पूर्ण नेफा जोडून झालेला आहे, नॉट पण टाकून झालेला आहे, जसं की नाडी पण टाकून झालेली आहे. आणि आता परत एकदा मी तुम्हाला पूर्ण साडीचं लुक दाखवणार आहे. सो अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते पहिले तुम्हाला पूर्ण लुक कसं दिसणार आहे. सो इथं पहा, हे बघा, उजव्या बाजूने ही नाडी आलेली आहे. ही पदराखाली आपण असा पदर घेतला की पदराखाली आपली ती नाडी जाणार आहे, उजव्या साईडनी डाव्या साईडला नाडी जाणार आहे. तर खूप सुंदर अशी साडी फिनिशिंगमध्ये शिवली गेलेली आहे. तुम्ही पण असे साडी शिवण्याचा नक्कीच प्रयत्न करा आणि कोणाला शिकण्याचा इंटरेस्ट आहे तर त्यांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते पण आपले व्हिडिओ पाहून शिकू शकतील. असे भरपूर सारे व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती साड्यांचे, पण जसं की आपलं व्यवस्थित समजून सांगणं हे जास्त खूप गरजेचं असतं. तर नेक्स्ट टाईम अजून जास्त चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल, कारण एवढा काही व्हिडिओची क्लिअरिटी येत नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाल्याच्यानंतर कमी MBमध्ये तो व्हिडिओ डाउनलोड करावा लागतो आणि अपलोड करावा लागतो, ते त्यामुळं मग ते जास्त काही क्लिअरिटी दिसत नाही. नाहीतर व्यवस्थित असं छोटे छोटे व्हिडिओ बनवून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेल आणि सगळं समजून सांगण्याचा सुद्धा करेल. सो अशा पद्धतीने हे पदर आपण मागून काढल्याच्या नंतर नाडीसुद्धा आतमध्ये जाणार आहे आणि अशा पद्धतीने आपलं पूर्ण फिनिशिंग लुक दिसणार आहे. तर खूप सुंदर असा साडीचा आपला पूर्ण लुकवाईज झालेला आहे.
तर कोणाकोणाला आवडते नऊवारी साडी घालायला ते एकदा कमेंट करून नक्की सांगा. आजकाल मराठमोळा पद्धतीचा नऊवारी लुक घेणं, जसं की पारंपरिक आपले सण वगैरे असतात, हळदी कुंकू असतं, हे सगळ्या गोष्टींना नऊवारी साडी नेसली जाते, नऊवारी साडी रेडीमेड घातली जाते. तर त्यामुळे तर मग अशा पद्धतीने इथं पहा, मी तुम्हाला दाखवते. थोडंसं आडवा व्हिडिओ झालेला आहे, थोडं समजून घ्या, कारण मी इथं पूर्ण उभं शूट करण्याचा प्रयत्न केलेला होता, कारण की आडव्या साईडने व्यवस्थित शूट होत नाही म्हणून. अशा पद्धतीने आपला पूर्ण साडीचा लुक आलेला आहे आणि कसं वाटते कमेंट करून नक्की सांगा. तर मागचा काष्टा असा पदर निघतो काष्टाच्या खालून आणि मागचा काष्टा पूर्ण डबल काष्टा सुरुवात आहे. पूर्ण पुढचा पोशाख अगदी जवळून दाखवते मी तुम्हाला, कसा सुंदर असा झिकझॅक मिऱ्याने आलेला आहे. पूर्ण छान असा पदर दाखवते, पॅन्टीचा भाग पण दाखवते. खूप सुंदर असा लुक आलेला आहे या साडीला. साडी खूप अशी म्हणजे खूप सुती साडी आणि खूप अशी हलकी साडी आहे, घातल्याच्या नंतर त्याचं वजन पण होणार नाही अशी पद्धतीची साडी आहे नऊवारी. जसं की आपल्या पहिल्या आज्या घालायच्या तशी साडी आहे, पण लुक खूप सुंदर आलेला आहे शिवून. तर साडी खूप सुंदर अशी शिवून झालेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. इथं पहा नॉट वगैरे मी अजून जवळून सांगण्याचा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूया चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशीच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि साडीचा व्हिडिओ रिपीट रिपीट पाहून तुम्ही शिकत राहा. अजून कोणत्या पद्धतीची साडी तुम्हाला शिकायची आहे, शिवून पाहिजे आहे तर कमेंट करून नक्की सांगा, त्याचा पण आपण व्हिडिओ बनवू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.